श्रोते हो नमस्कार. पितृ पंधरवडा सुरू आहे. या दरम्यान देवाचं नामस्मरण करावं, दानधर्म करावा, भजन कीर्तनात मन रमवावं असं म्हणतात. म्हणूनच सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघात आजपासून सुरुवात झाली आहे भागवत सप्ताहाची. भागवत पुराणाची प्रत भक्तिभावाने डोक्यावर घेऊन मिरवत सवंगडी हॉलमध्ये आणून पूजा झाली. सर्वात आधी गणेश पूजन, मग सुपाऱ्या मांडून चार वेदांची पूजा केली. आदरणीय वासंतीताई केळकर यांनी कसबेकर यांच्याकडून सर्व पूजा सांगून यथासांग करून घेतल्या. अनुभवूया तो क्षण.
या पाटील, पाटील लवकर या.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
अष्टम्यां तिथौ आदित्य वासरे मम सकल मनोकामना सिद्ध्यर्थे म्हणा. श्री भगवान गोपाल कृष्ण प्रीत्यर्थे.
श्री गोपालकृष्ण प्रत्यर्थ
आता मी माझं सांगते. कौशिक गोत्रोत्पन्नाहं शांडिल्य गोत्रभूषितां श्री वासंती देवी ब्राह्मण वदनारविंदात श्री कृष्ण वाङ्मय मूर्तिभूतम श्रीमद् भग भागवतम कथाम सप्ताह यज्ञ रूपतया. आता म्हणा अहम नाव तुमचं शर्मणाम घे अशोक शर्मणा श्रोष्यामि तदंगभूतम गणेशपूजनम कलश शंख घंटा पूजनम ब्रह्मादिदेवता पूजनम चतुर्वेद पूजनम एतत् कर्म प्रधान देवता एतत् कर्म प्र एतत् कर्म प्रधान देवता पूजनम तथा श्रीमद्भागवत ग्रंथपूजनम.
अहं शर्मणः श्रोष्यामि तदनन्तरं गणेशपूजन कलश शंख घंटा पूजन ब्रह्मादिदेवता पूजनं चतुर्वेदा पूजनं एकत्र प्रधान सूत्रम् एकत् एकत् एतत् कर्म प्रधान देवता पूजनं तथा श्रीमद्भागवत ग्रंथपूजनं.
श्रोते हो नमस्कार.
नेहमी आपण आठवड्यातून एकदा किंवा दोनदा भेटतो. आता सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघात चौदा सप्टेंबरपासून भागवत सप्ताहाची सुरुवात झाली आहे आणि पितृपंधरवड्यामध्ये दानधर्म करावा, देवदेव करावा, भजन कीर्तनात मन रमवावं म्हणूनच आजपासून आठवडाभर म्हणजे सप्ताह पूर्ण होईपर्यंत आपण रोज भेटणार आहोत आणि भागवत सप्ताहाची माहिती घेणार आहोत, अनुभवणार आहोत भागवत सप्ताहाचं भक्तिभाव आणि प्रेम. भेटूया रोज आठवडाभर. नमस्कार.